बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज नगरपंचायत कसई दोडामार्गमध्ये ज्या बऱ्याच दिवसापासून TP संदर्भात म्हणजे प्रारूप आराखडा संदर्भात ज्या हरकती होत्या, जी चर्चा चालू होती, या जे प्रोसेस असते त्या प्रोसेसप्रमाणे कायदेशीर जी रित्या होत्या, कायद्यातला जे समजा जे काही पोषक होतं त्या कायद्याच्या अधीन राहून नगरपंचायतने लोकांच्या हरकती घेतल्या होत्या. हरकती घेतल्यानंतर त्याच्या जे आपल्या बॉडीमध्ये जे नेमणूक केलेल्या, मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून होतो, उपनगराध्यक्ष होते, बांधकाम सभापती होते आणि व जे रिटायर्ड TPचे 3 सदस्य होते, एक पर्यावरण तज्ज्ञ पण होते. या सगळ्यांच्या हरकती आणि सर्व लोकांच्या मागण्या या विश्वासात घेऊन आज ही मीटिंग टाउन प्लॅनिंगची या प्रारूप आराखड्याची मीटिंग जी होती त्या आराखड्याला आपण सर्वांनी सर्व सदस्यांनी नामंजुरी दिलेली आहे. ह्याची कारणं म्हणजे जी नगरपंचायतच्या हद्दीमध्ये लोकसंख्या दाखवलेली आहे ती एकदमच म्हणजे 2046पर्यंत 5,500 आपली लोकसंख्या होणार आणि आता 3,000ची लोकसंख्या दाखवली आणि त्या लोकसंख्येच्या आधारात त्या पूर्ण प्रारूप आराखडा तयार केला होता. वारंवार आम्ही त्यांना सांगत होतो, आराखड्यामध्ये तुम्ही आमची जी लोकसंख्या आहे ती विश्वासात घ्या, लोकसंख्या विश्वासात घेऊन जी निवासी झोन आणि ॲग्रिकल्चर झोन आहे ती कमी करून निवासी झोन वाढवा, कमर्शियल झोन वाढवा, ज्या लोकांना फायदा झाला. नगरपंचायत ही वारंवार मोठी होत चाललेली आहे, ते विस्तार वाढत आहे आणि जर समजा ॲग्रिकल्चर आणि जर वनसंज्ञा यापूर्वी 34% आमच्या दोडामार्गमध्ये वनसंज्ञा आहे जमिनी आपल्या, त्यानंतर 48% त्यांच्यानी 46% ॲग्रिकल्चर झोन लावलेला आहे. म्हणजे 78% जर समजा जमिनी आमच्या अविकसित राहिल्या तर त्या प्रारूप आराखड्याचा काहीही आपल्याला फायदा नाही. त्यांना आम्ही परत विश्वासात त्यांना सांगितले, लोकसंख्या आताची आमची 15,000 आहे, असेसमेंट जे आम्ही घेतलेले आहेत, असेसमेंट काढलेले आहेत, लोकांना दिलेले आहेत, परत नवीन बिल्डिंगच्या जे होणार आहेत, शाळा विद्यालय आहेत, दुकानगाय आहेत, हॉटेल्स आहेत, हे सर्व लोकसंख्या बघितली तर 15,000च्या वर लोकसंख्या आताची आहे. म्हणून सर्व बॉडीने, आम्ही नगरपंचायतच्या सर्व बॉडीने ह्या प्रारूप आराखडा सर्व हे लोकसंख्येला आधारित धरून लोकसंख्येची परत जनगणना करून परत पूर्णत्व परत करायचा, जे काही रस्ते, जे काही दाखवलेले आरक्षण प्लॉट आहेत त्यांचा फेरविचार करायचा आणि अशा आम्ही ठराव घेतलेला आहे. आणि आम्ही सर्व बॉडीने त्याला जी प्रारूप आराखडा आहे त्याला नामंजुरी दिलेली आहे. पुन्हा सर्वांनी परत लोकसंख्येचा आधार करून परत आमच्या जे आपले आयुक्त आहेत, शासन आहे, शासनाचा विचार करून लोकांचा हिताचा, लोकांच्या फायद्याचा प्रारूप आराखडा निर्माण करून तयार करावा ही आम्ही सर्वांनी बॉडीने आम्ही त्यांना सुचवलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.